शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी व आता शेतकऱ्याला महत्त्वाची बातमी, तर पी एम किसानचा वीसवा हप्ता येणार या दिवशी. तर शेतकरी मित्रांनो, आता जुलै महिन्याचे हे सहा दिवस बाकी राहिलेले आहे. आता शेतकऱ्याचा वीसवा हप्ता हे कोणत्या दिवशी जमा होणार आहे, कोणत्या तारखेला जमा होणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे त्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. ती यादी कशा प्रकारे बघायची अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता देशभरातील अकरा कोटीहून अधिक शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच की पी एम किसान योजनेच्या आगामी वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. आता बघा शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी हे वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहे, कारण की जून महिन्याचे आता सहाच दिवस बाकी राहिलेले आहे. आता हे वीसवा हप्ता कधी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे? शेतकरी मित्रांनो, आता बघा वीसवा हप्ता देण्याचा विलंब होत असल्याचे दिसून येत आहे, कारण पुढील हप्त्याबद्दल अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता वीसवा हप्ता हे अजूनसुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला नाही आहे, म्हणून शेतकऱ्याला चिंता वाटत आहे की आता जून महिन्याचे सहाच महिने उरलेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, काही माध्यमाच्या वृत्तानुसार वीसवा हप्ता आता जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलै दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच मिळण्याची अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा वीसवा हप्ता म्हणजेच की आता जूनच्या महिन्याला संपायला सहा दिवस बाकी राहिलेले आहे. म्हणजे सहा दिवसात तुम्हाला जर वीसवा हप्ता मिळायचा असेल तर सहा दिवसात तुमच्या बँक अकाउंटवर हे जमा होणार आहे. त्यांची वेळ मागील ट्रेंडनुसार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जूनच्या अखेर ते जुलै दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला पी एम किसान योजनाचा वीसवा हप्ता जाहीर करू शकतात. आता बघा शेतकरी मित्रांनो, मागील जे काय ट्रेंडिंगनुसार प्रधानमंत्री नरेंद्र मोदीने आता जूनच्या अखेरीस ते जुलैचा दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच पी एम किसान योजनाचा वीसवा हप्ता जाहीर करू शकतात. म्हणजेच की आता एकोणीस हप्तासुद्धा तशाच प्रकारे केलेला होता. शेतकरी मित्रांनो, आता बघा पी एम किसान योजना जर तुम्ही पी एम किसानचे लाभार्थी असेल तर तुमचे पेमेंट थांबणे नाही यांची खात्री करण्याची काही अनिवार्य जे का औपचारिकता वेळेवर पूर्ण करणे खूप महत्त्वाचे आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पी एम किसानचा आता वीसवा हप्ता मिळवण्यासाठी काही तुम्हाला कामं पूर्ण करायचे आहे. जर तुमचे हे कामं पूर्ण नसतील तर तुम्हाला पी एम किसानच्या जे काही वीसवा हप्ता हे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, ते काम कोणत्याही आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा दोन हजार रुपयाचा हप्ता मिळण्यास विलंब होऊ नये म्हणून तुम्ही महत्त्वाच्या गोष्टी तपासून पाहिजे. आता बघा तपासल्या पाहिजे, कारण की तुम्हाला जेव्हा पी एम किसानचे हे पैसे वाटप सुरू होणार तेव्हा तुमचे हे काम पूर्ण असतील तर तुम्हाला पी एम किसानचा हे वीसवा हप्ता मिळणार आहे. तर ते कामे कोणत्याही शेतकरी मित्रांनो, आता बघा ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत योजनाचे संबंधित ई के वाय सी केले नाही त्यांचे पैसे अडकू शकतात का. बघा आता शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ई के वाय सी केली सुद्धा नसेल तर अजूनसुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर हे वीसवा हप्ता मिळणार नाही.
शेतकरी मित्रांनो, बघा, कारण ई के वाय सी करणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही बँकेत जाऊन किंवा ऑनलाईन माध्यमातून ई के वाय सी करू शकतात. जर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ई के वाय सी करता येत नसेल तर आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तेच बघून तुम्ही ई के वाय सी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता बघा, बँक खाते आधारशी लिंक करणे देखील खूप महत्त्वाचे आहे, त्याशिवाय तुमचे पैसे अडकू शकतात. आता शेतकरी मित्रांनो बघा, तुमचे सुद्धा बँकेचे जे काय अकाउंट आहे ते सुद्धा तुमचं पद्धतशीर असले पाहिजे, नसेल तर तुमचे पी एम किसानचे सुद्धा पैसे अडकू शकतात. आता पी एम किसान योजना तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन हे काम पूर्ण करू शकतात. यासाठी तुम्ही आधार कार्डशी जे का आणि वीज बिल, पाणी बिल, टेलिफोन बिल इत्यादी कागदपत्र पुराव्यासहित कागदपत्र आणि बँक पासबुकची जे काय झेरॉक्स इत्यादी आवश्यकता असली तर तुम्ही योजनांसाठी अर्ज करता किंवा के वाय सी वेळी चुकीचे कागदपत्र सादर केले असतील तर हप्ता देखील अडकू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा फॉर्म भरताना अचूक फॉर्म भरला असेल, डॉक्युमेंट्स वेगळे दिले असेल तरीसुद्धा तुमचा पी एम किसानचा वीसवा हप्ता मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले हे काम पूर्ण करा तरच तुम्हाला पी एम किसानचा हे वीसवा हप्ता मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.